नमस्कार. Earthkathaa च्या आषाढवारीमध्ये, पंढरपूरच्या वारीमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करते. आषाढवारीच्या पहिल्या भागामध्ये आपण तुकोबा आणि Dehu ची इंद्रायणी यांच्यात झालेला संवाद ऐकला. दुसऱ्या भागामध्ये ज्ञानोबा माऊलींनी नेवासे इथे पैसाचा खांब आहे त्या ठिकाणी टेकून Dnyaneshwari सांगितली ती का, याची गोष्ट ऐकली. आता आजचा हा तिसरा भाग. या तिसऱ्या भागामध्ये आपण अनादी काळापासून चालत आलेल्या वारीमध्ये वारकऱ्यांना पडलेलं एक कोडं होतं, ते कुठलं, त्याची गोष्ट ऐकणार आहोत. ती गोष्ट झाल्यानंतर पंढरपूरला ज्या बाया बापड्यांना घराची राखण करत, शेतीचा बारदाना सांभाळत असल्यामुळे पंढरपूरच्या वारीला कधी जायलाच मिळत नाही, त्या एक Bharud गाऊन एकमेकींचं मनोरंजन कसं करतात तेही ऐकणार आहोत. आणि मग अनादी काळात पडलेल्या वारकऱ्यांना पडलेल्या कोड्याचं उत्तर या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला सांगणार आहे. तर सुरुवातीला ऐकूया पंढरपूरच्या अगदी फार फार प्राचीन काळामध्ये घडलेल्या वारीतली एक अतिशय रंगतदार गोष्ट. असाच आषाढ महिना लागलेला होता. गावोगावचे कष्टकरी, शेतकरी, सारे Warkari पंढरपूरच्या रस्त्यावर आपापल्या दिंड्यांमधनं पांडुरंगाच्या दर्शनाला निघालेले होते. सोबत बाया बापड्या होत्या, त्यांच्या मस्तकावर Tulsi वृंदावन होतं. वारकऱ्यांचा भला थोरला जथ्था पंढरपूरच्या रस्त्यावर चालत असतानाच अचानक ढगांचा गडगडाट सुरू झाला. मुसळधार पाऊस बरसायला लागला. विठू माऊलीनं पावसांच्या धारांच्या रूपात दिलेला हा आशीर्वाद असं समजून Warkari बेभान होऊन हरिकीर्तनात रंगून गेले. पुढे पाऊस उघडला तेव्हा वारकऱ्यांनी फुगड्या, हुतुतू, हमामा घालायला सुरुवात केली. रिंगणं सुरू झाली. बाया बापड्या सुद्धा फेर धरून नाचायला लागल्या, फुगड्या घालू लागल्या. आणि अशातच वातावरणात आनंद कल्लोळ दाटलेला असताना पंढरपूरच्या रस्त्यावर अचानक एक भला मोठा पशु अवतीर्ण झाला. हा पशु मोठा विचित्र होता. त्याला पाहून बाया बापड्या घाबरल्या. आपल्या हनवटीवर हात घेऊन त्या म्हणायला लागल्या, या बया, असला विचित्र प्राणी आम्ही कधीच बघितला नव्हता. हाय तरी कोण हा? पुरुष मंडळी मात्र थोडीशी सावध होती. सावधतेनेच ती त्या पशुच्या दिशेनं हळूहळू सरकायला लागली. पण त्या प्राण्याला मात्र कसलीच तमा नव्हती. तो आपल्याच गुंगीत, आपल्याच मस्तीत पंढरपूरच्या वाटेवर वेगाने निघालेला होता.
वारकऱ्यांनी त्या पशुचा पाठलाग सुरू केला. कसा होता हा प्राणी? त्याचं वर्णन Warkari संप्रदायातले कीर्तनकार मोठ्या बहारीनं करतात. अहो, श्लोकच आहे तो. त्या श्लोकात सांगितलेलं आहे, त्या प्राण्याचं वर्णन असं आहे. दस चरण तयाला चौपदी चालत आहे, नयन अकरा आहे पंचमुखास पाहे, खचितची नवल वाटे अष्टकर्णे जयाला, पशु तरी म्हणू वाटे दोन पुच्छे तयाला. परत ऐका हं. दस चरण तयाला चौपदी चालत आहे, नयन अकरा आहे पंचमुखास वाहे, खचितची नवल वाटे अष्टकर्णे जयाला, पशु तरी म्हणू वाटे दोन पुच्छे तयाला. कोण होता हा पशु? असं म्हणे म्हणेपर्यंत वारकर यांच्या मांदियाळीतनं तो पशु वेगानं पंढरपुरापर्यंत जाऊन थडकला सुद्धा. पंढरपुरातही वारकऱ्यांची मांदियाळी दाटलेली होती. ही गर्दी उसळलेली होती पांडुरंगाच्या दर्शनाला. त्या पशुनं कोणाचीच तमा न बाळगता त्या गर्दीत मुसंडी मारायचं ठरवलं खरं. तो पशु तसाच वेगानं पंढरपूरच्या दिशेनं निघाला होता. पंढरपूरची वेस आता अवघं काही कोस उरलेली असताना अचानक काय घडलं, तो पशु तिथं थांबला. एक अतिशय सुंदर थंडगार पाण्याचं तळं तिथे होतं. त्या तळ्यामध्ये पाणी प्यायला तो पशु विसावला असेल म्हणून सगळे Warkari त्याच्याकडे मोठ्या आश्चर्याने बघायला लागले. पण एक नवलच घडलं. जगज्जननी माता पार्वती त्या तळ्याच्या काठी अवतीर्ण झाली. तिनं त्या तळ्याचं थंडगार पाणी प्यायलं आणि ती त्या पशुकडे तोंड करून म्हणती झाली, ह्या पंढरपूरला गर्दीच फार, मी नाही बाई यायची पांडुरंगाच्या दर्शनाला, मी आपली इथेच बरी, जाताना मला विसरू नका, मी इथेच विसावते. असं म्हणून जगज्जननी माता पार्वती पंढरपूरच्या वेशीच्या अलीकडे काही कोस विसावली. त्या स्थळाला, त्या तळ्याला आजही Warkari पद्मतीर्थ म्हणून ओळखतात. बरं झालं तर मग तो पशु तसाच पुढे निघाला, पंढरपूरमध्ये शिरला. भक्तांची प्रचंड मांदियाळी, भयंकर अलोट गर्दी, रेटारेटी. पण त्या पशुला त्याचं काही पडलेलं नव्हतं. तो तसाच Chandrabhaga च्या वाळवंटात गेला. तिथं त्यांनी त्याचे पाय धुतले. किती पाय होते त्या पशुला, मगाशी सांगितलेलं आहे मी. आपले पाय त्यांनी त्या Chandrabhaga मध्ये धुतले आणि वारकऱ्यांना पशुची ही मुजोरी काही सहन झाली नाही. सारे जण त्या पशुच्या भोवती कडं करून उभे राहिले आणि म्हणाले, कोण रे तू, कुठून आलास, मोठा विचित्र दिसतोस, धक्के मारत चाललायस आम्हा सर्वांना, कोण आहेस तरी कोण तू?
यावर त्या पशुचा मालक धनी त्या पशुला म्हणाला, <laughs> बुवा, हे सारे Warkari Vaishnav आहेत, सहिष्णू आहेत, त्यांच्या हातामध्ये पताका आहेत, पण ही पताकांची काठी जर उलटी झाली तर आपली काही खैर नाही. कारण तुकोबा माऊलींनीच सांगून ठेवलेलं आहे, नाठाळाचे माथी हाणू काठी. हे ऐकल्यावर तो पशु थोडासा वरमला आणि मग पंढरीच्या महाद्वाराकडे तो निघाला. महाद्वारापाशी येताच काय चमत्कार, साक्षात लंबोदर आणि पीतांबर नेसलेले गणपती बाप्पा त्या ठिकाणी उतरले आणि म्हणाले, बाबा मला काही या गर्दीमध्ये आत यायचं नाही, मी आपला इथेच थांबतो. असं म्हणून गणपती बाप्पा त्या महाद्वारापाशीच तिथे तिष्ठत उभे राहिले, वाट पाहत. आज सुद्धा पंढरपूरला गेलेले Warkari त्या लंबोदर गणपतीचं दर्शन घेतात. पुढे तो विचित्र पशु महाद्वारामधून आत शिरला आणि सामोरे आले हनुमंत. हनुमंतापर्यंत तो पशु येऊन पोहोचताच आतमध्ये पंढरपूरच्या विठोबाला अतिशय सुंदर जाणीव झाली आणि आपली वीट सोडून अतिशय लगबगीनं Vithumauli आपल्या भक्ताला भेटण्यासाठी गर्भगृहाबाहेर पडायला निघाली. पण त्या पशुच्या धन्यानं ते जाणलं आणि मग आपल्या वाहनाला, त्या पशुला त्यांनी फरमावलं, बाबा रे तू इथेच थांब, विठू माऊलीच्या दर्शनाला मी स्वतःच गर्भगृहामध्ये जातो आहे. मग तो पशु म्हणजे नंदी त्या हनुमंताच्या समोर उभा ठाकला. आज सुद्धा तुम्ही कधी पंढरपूरला गेलात तर हनुमंताच्या समोर नंदी हे आश्चर्य तुम्हाला दिसेल. त्या नंदीच्या पाया पडून हनुमंताचं दर्शन घेऊन मग Warkari आतमध्ये विठोबाच्या दर्शनाला जातात. कोण होते त्या पशुचे धनी, त्याचे मालक? साक्षात भगवान शिवशंकर Viththal आचं दर्शन घेण्यासाठी सपत्नीक आपल्या पुत्रासह नंदीवर बसून, नंदीवर आरूढ होऊन पंढरपूरच्या विठोबाच्या दर्शनाला आलेले होते. त्यांनी गर्भगृहामध्ये प्रवेश केला. हरीची आणि हराची गळा भेट झाली, दोघांनी एकमेकांना आलिंगन दिलं आणि पांडुरंगानं साक्षात शिवशंकराला आपल्या मस्तकावर धारण केलं. पंढरपूरच्या विठू माऊलीच्या मस्तकावर, शिरावर शिवलिंग विराजमान आहे. Hari आणि हर ऐक्याची ती खुणगाठ आहे.
Harihara ऐक्याची खुणगाठ गर्भगृहात, हनुमंतासमोरचा नंदी महाद्वाराच्या आत, महाद्वारापाशी लंबोदर गणपती आणि पंढरपुरापासून साधारण एखाद दीड किलोमीटरवर पद्मतळ्यापाशी जगन्माता पार्वती, असा Shiva चा संसार पंढरपुरामध्ये भक्तांसाठी दर्शनार्थ आजही अस्तित्वात आहे. सारे भाविक Warkari पंढरपूरच्या विठोबाचं आणि शिवशंकराचंही दर्शन Harihara ऐक्याच्या रूपानं एकाच वेळी घेत असतात, एकाच वेळेला अनुभवत असतात. पंढरपूरच्या परतवारीला जायचा योग मला एकदा आला होता. दिंडीमध्ये बऱ्याच बायका आपली वाट चालता चालता अतिशय छान गाणी म्हणत होत्या. ही गाणी कुठली असं मी त्यांना विचारलं तेव्हा त्या साऱ्या जणी हसल्या. गाणी नव्हती, हे Bharud आहे. म्हणलं, ताई मला म्हणून दाखवता का? तेव्हा ऐकलेलं, जवळजवळ तीन एक वर्षांपूर्वी ऐकलेलं Bharud मला अतिशय आवडलं. ते Bharud आता मी म्हणणार आहे आणि नंतर त्या विचित्र प्राण्याला इतके पाय कसे, इतके कान कसे, इतक्या शेपट्या कशा याचं उत्तर तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी देणार आहे. तुम्हाला जर हे उत्तर आधीच कळलं असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की तसं सांगा. आता Bharud. <clears throat> या भारुडाची कल्पना अशी आहे की गावोगावचे सारे शेतकरी, कष्टकरी, Warkari दरवर्षी पांडुरंगाच्या वारीला जातात. जातात ना? त्यांच्या बायकांना, त्यांच्या मुलींना, त्यांच्या बहिणींना, त्यांच्या आयांना, आजांना, सासवांना, काकवांना, मावशांना, आत्यांना पंढरपूरला वारीला यायची इच्छा होत नसेल का? नक्कीच होत असणार. पण मग घर कोण सांभाळणार? शेताकडे लक्ष कोण देणार? आपल्या जनावरांचा बारदाना कोण सांभाळणार? घरच्या म्हाताऱ्या कोताऱ्यांना जेऊ खाऊ कोण घालणार? लहानग्यांचं संगोपन कोण करणार? असं म्हणत म्हणत पंढरपूरची Wari आयुष्यात एकदाही घडू न शकलेल्या काही बायकांचं हे Bharud आहे. त्या मग आपापले घरधनी, आपापले बाप, आपापले भाऊ पंढरपूरला निघून गेलेत, घरातली सारी कामं आटोपली आहेत. मग शिळोप्याच्या गप्पा करायला कुणाच्या तरी एकीच्या अंगणात जमल्या आहेत अशी कल्पना. मग आता घरामधले पुरुष तर बाहेर निघून गेले, वारीला निघून गेले. मग गाणी, Bharud, ओव्या म्हणून त्या एकमेकींचं मनोरंजन करतायत. एक जण दुसरीला म्हणते आहे की अगं मी हा झगा मोठ्या हौसेनं शिवला पंढरपूरच्या वारीला जायचं म्हणून, पण बघ ना मला तिथे एकदाही जायला मिळालं नाही.
झगा ग झगा शिवला नवा, आग झगा ग झगा शिवला नवा. अग कवा लहान होते तवा, लहान होते तवा, लहान होते तवा, अग झगा ग झगा शिवला नवा. अगं तुझा झगा हाय तरी कसा पण? हिच्या झग्याचा न्यारा रंग, जसा सावळा Pandurang. असं का? लहान होते तवा, लहान होते तवा, लहान होते तवा, अग झगा ग झगा शिवला नवा. <clears throat> हिच्या झग्याला लावली गुंडी, आली Alandi ची दिंडी. असं का? लहान होते तवा, लहान होते तवा, लहान होते तवा, अग झगा ग झगा शिवला नवा. माझ्या झग्याला ज्ञानाची दोरी, अन वाचावी रोज Dnyaneshwer. झगा ग झगा शिवला नवा, अग झगा ग झगा शिवला नवा. हिच्या झग्याला लावले काठ, त्यावर लिहिला Hari पाठ. अग कवा लहान होते तवा, लहान होते तवा, लहान होते तवा, अग झगा ग झगा शिवला नवा, अग झगा ग झगा शिवला नवा. माझ्या झग्याचा इतका घेर, अन दूर राहील Pandharpur, अन दूर राहील Pandharpur. मोठी झाले तवा, मोठी झाले तवा, मोठी झाले तवा, आग झगा ग झगा शिवला नवा, आग झगा ग झगा शिवला नवा, आग झगा ग झगा शिवला नवा. लहानपणी शिवलेला झगा आता मी मोठी झाले तरी Pandharpur मात्र माझ्यासाठी दूरच राहिलंय, ही खंत.
आपसामध्ये Bharud गाऊन त्या बायका <clears throat> एकमेकींचं मन रमवत होत्या. आता मी सुरुवातीला जे कोडं सांगितलं होतं ना त्या विचित्र पशुचं, त्याचं उत्तर मला हवंय. ते जर तुम्हाला येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा, नाहीतर मी आता त्या कोड्याचं उत्तर सांगणारच आहे. दस चरण तयाला चौपदी चालत आहे. दहा चरण आहेत पण पाय चारच चाललेत. दहा चरण कुणाकुणाचे? शंकर, पार्वती, गणपती यांचे सहा आणि नंदीचे चार. दस चरण तयाला चौपदी नंदी चालत आहे. नयन अकरा हे पंचमुखास पाहे. अकरा डोळे कुणाचे? शंकराचे तीन, पार्वतीचे दोन, गणपतीचे दोन, नंदीचे दोन आणि शंकराच्या गळ्यातल्या सर्पाचे दोन, असे अकरा डोळे. पंचमुखास पाहे. पाच तोंड कुणाची हे कळलं असेल आता तुम्हाला. शंकर, पार्वती, गणपती, नंदी आणि गळ्यातला सर्प अशी पंचमुख. खचितची नवल वाटे अष्टकर्णे जयाला. आठ कान, आठ कान कोणाचे? शंकर, पार्वती, गणपती, नंदी, सापाला कान नसतात. <laughs> पशु तरी म्हणू वाटे दोन पुच्छे तयाला. दोन शेपट्या, एक सापाची दुसरी नंदीची. अशा प्रकारे शंकरानं आपल्या सगळ्या कुटुंबासह, म्हणजे शंकरांनी नंदीवर बसून पार्वतीला आणि गणपतीला सोबत घेऊन गळ्यातल्या सर्पासह केलेली ही Wari. रामकृष्ण Hari. इथेच थांबते आहे. आषाढवारीतल्या, पंढरपूरच्या वारीतल्या या कहाण्या तुम्हाला जर आवडत असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. हा व्हिडिओ अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवा आणि आपल्या महाराष्ट्राचं भूषण असलेली, सगळ्या जगात एकमेवाद्वितीय असलेली ही प्रचंड मोठी Wari आणि भक्तीचा गजर साऱ्यांपर्यंत व्हिडिओच्या लिंकच्या माध्यमामधनं सगळीकडे जाऊ द्या. भक्तिनामाचा, हरिनामाचा, विठूनामाचा हा गजर असाच अखंड राहू दे अशी प्रार्थना करते आणि पुन्हा एकदा आपण सारेजण म्हणू रामकृष्ण Hari.